स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे गुळाच्या कापण्या. या गुळाच्या कापण्या स्पेशली आषाढी एकादशीला बनवल्या जातात आणि खूप छान खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या होतात. तर या गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर कापण्या बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे तीन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गूळ लागणार आहे यासाठी. तर मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. या वाटीने गूळ घेतला आहे तर याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. कापण्या तयार करण्यासाठी सर्वात अगोदर या गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि याच गुळाच्या पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गूळ एका भांड्यामध्ये घातला. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी पाणी या गुळामध्ये घालायचं आणि गरम करून घ्यायचं, जेणेकरून गूळ लवकर विरघळेल. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक बनवायचा नाही. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं. कापण्या तयार करण्यासाठी पीठ भिजवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. मिठामुळे कापण्याला छान चव येते आणि अजून स्वादिष्ट कापण्या होण्यासाठी त्यामध्ये वेलची पावडर घालायची. तर मी इथे एक चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये गरम तेलाचं मोहन घालायचं. गरम तेलाचं मोहन पिठामध्ये घातल्यानंतर पीठ मिक्स करून घ्यायचं. पण पीठ हाताने मिक्स करायचं नाही, हाताला चटका बसू शकतो. त्यामुळे सुरुवातीला चमच्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने सर्व एकत्र करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं. आणि पीठ एकत्र झाल्यानंतर हाताने मुटका तयार होतं की नाही पाहायचा, तेव्हा पीठ तयार झालं असं समजायचं. आणि त्यानंतर गुळाचं पाणी यामध्ये थोडं थोडं घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. या गुळाच्या कापण्या तयार करण्यासाठी पिठाच्या प्रमाणामध्ये जो आपण गूळ घेतलेला आहे एक वाटी, त्यासाठी एक वाटी पाणी घालून जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. पण आपल्या पिठावर डिपेंड असतं, जर एखाद्या गव्हाच्या पिठाला जास्त पाणी लागू शकतं किंवा कमी पाणी लागू शकतं. तर इथे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे थोडंसं पाणी उरलेलं आहे आणि शिवाय मी या पिठामधून थोडंसं पीठ कोरडं काढून ठेवलेलं होतं, त्यामुळेही पाणी थोडंसं उरलेलं आहे. आता या पिठाला रेस्ट देण्याची गरज नाही, लगेच आपण कापण्या तयार करू शकतो. तर त्यासाठी मी पिठाचे चार गोळे तयार करून घेतलेत आणि इथे गॅसवर मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी मंद आचेवर गरम करायला ठेवले. तोपर्यंत पोळ्या लाटून घ्यायच्या आणि कापण्या तयार करून घ्यायच्या. तर मी इथे पोळी लाटून घेत आहे. तर कापण्या तयार करण्यासाठी जाडसर पोळी लाटून घ्यायची, आपण ज्याप्रमाणे भाकर थापतो त्याप्रमाणे. जर आपल्याला कापण्या खुसखुशीत करायच्या असतील तर पोळी जाडसरच ठेवायची आणि जर कापण्या आपल्याला कडक करायच्या असतील, कुरकुरीत करायच्या असतील तर मग पोळी पातळ लाटायची. पोळी लाटून घेतल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे कापण्या कट करून घ्यायच्या. कापण्या करताना तुम्ही अगोदर सर्व कापण्या कट करून ठेवू शकता किंवा मग कापण्या तयार करता करताही कापण्या तळू शकता. पण मी इथे सर्व कापण्या अगोदर तयार करून घेत आहे आणि इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कापण्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापण्या कट करू शकता, पण ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे म्हणून मग मी त्याच पद्धतीने कापण्या कट करून घेतल्यात.
आता इथे कापण्या करताना पोळी लाटताना त्यावरती खसखस किंवा तीळसुद्धा टाकले जातात, पण मी इथे काही आज तीळ वापरलेले नाहीत किंवा खसखस नाही टाकलेली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तीळ किंवा खसखस या पोळीवरती ला-, लाटताना टाकू शकता. त्यामुळे कापण्या दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा छान लागतात. तर मी इथे कापण्या सर्व कट करून घेतलेल्या आहेत आणि आता तेलही गरम झाले. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, तर मध्यम आचेवरच तेल गरम करून घ्यायचं. मी अगोदर कापण्या करताना गॅसची फ्लेम खूप कमी केलेली होती आणि आता तेल गरम झाले की नाही पाहू, तर त्यासाठी मी एक छोटासा तुकडा तेलामध्ये टाकलाय. तर तेल छान गरम झालेलं आहे, जास्त कडकडीत नाही आणि जास्त कमी नाही, अशा पद्धतीने तेल गरम झालेलं आहे. आता सर्व कापण्या तळून घ्यायच्या तेलामध्ये. तर कापण्या तळताना कापण्या थोडे थोडे तेलामध्ये सोडायच्या आणि कमी गॅसवरच कापण्या तळायच्या, जेणेकरून कापण्या छान तळल्याही जातील आणि खुसखुशीत होतील. आणि जर फ्लेम मोठी केली तर लवकर तळल्या जातात, पण वरूनच तळल्या जातात, वरून लवकर ग-, ब्राऊन झालेल्या दिसतात पण मधून कच्च्या राहतात. तर त्यासाठी आपल्याला कापण्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. या गुळाच्या कापण्या पावसाळ्यामध्ये खायला पौष्टिक असतात, आपल्याला ऊर्जा देणाऱ्या असतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये अशा गुळाच्या कापण्या नक्कीच बनवून ठेवायच्या, डब्यामध्ये भरून ठेवायच्या. या गुळाच्या कापण्या पंधरा ते वीस दिवस टिकतात आणि या गुळाच्या कापण्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. त्यामुळे तुम्हीही या आषाढीनिमित्त या गुळाच्या कापण्या नक्की बनवून पहा. तर इथे माझ्या सर्व गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि कापण्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत मी तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता किती हाताने तोडल्या तरी किती खुसखुशीत कापण्या झालेल्या आहेत. आणि जर या कापण्या तुम्हाला कडक करायच्या असतील तर पातळ लाटून घ्यायची पोळी, त्यामुळे कापण्या कडक होतात. तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.